नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपला जे शून्य मशागत तंत्रज्ञान या पद्धतीने आपण जे हरभऱ्याची लागवड केली होती त्या हरभऱ्याला पाणी देत आहोत. तर मित्रांनो, याच्या आधी आपण काय केलं आहे की खत जे आहे 20-20-0-13 ते आपण फेकून दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आपण बेडवर 20-20-0-13 एकरी एक बॅग खत टाकलेलं आहे. आणि त्याच्या मागून आता आपल्या चॅनलला कमीत कमी पाहतो म्हणलं तर 25 दिवस झालेले आहे. तर 25 दिवसानंतर आपण सुरुवातीला खत टाकलं नव्हतं, आपण आता टाकलेलं आहे. आणि त्याच्याच मागोमाग आपण पाणी देत आहोत 4-4 तासाचा. खत टाकण्याचे कारण म्हणजे चण्याची योग्य वाढ व्हावी. तसं तर माझ्या मते मी काही खत टाकणार नव्हतो, पण घरच्याच्या म्हणण्यानुसार, बाबाच्या म्हणण्यानुसार खत टाकावं लागलं आम्हाला. आणि तसं पण आपलं पहिलंच वर्ष आहे म्हणून जास्त पण रिस्क घेण्यात मजा नाही. रिस्क म्हणजे हेच घरच्याच्या विरुद्धात जाणं, कारण की आजपर्यंत आपण पारंपरिकच शेती करत आलो आम्ही. आणि आज आमच्या गावात म्हणता येईल किंवा आमच्या इथून तेवढ्या एरियात हरभऱ्याचं पीक घेणारा म्हणजे आम्ही पहिलंच हे 2 एकर क्षेत्र आहे का मी करून बघत आहोत, म्हणून थोडं घरच्याच्या पण मतानं होऊ द्या लागते. मित्रांनो, बघू शकता तुम्ही जे 3 तास आहे त्याची मस्त वाढ झालेली आहे. 3 तासाचा जो बेड आहे या पुढच्या 20 दिवसात पॅक होऊन जाईल पूर्ण हरभरा, आणि मधातली जागा राहील 2 बेडच्या मधात. कचरा पाहिजे तसा काही आला नाही मित्रांनो, आणि जो कचरा आला आहे एकट दुक्कट, म्हणून यामध्ये चण्याचं काही तणनाशक आम्ही घेतलं नाही. तुम्ही बघू शकता बेडवर तर तेवढा काही कचरा आहे नाही जो शून्य मशागती या तंत्रामध्ये असते. आणि त्यावर आता काही तेवढं भिण्याचं काम पण नव्हतं, आपण तणनाशक घेणारच होतो, पण आमच्या आईने फिरू फिरू पूर्ण कचरा उपडून घेतलेला आहे, असा एकट दुक्कट जो आला आहे, म्हणून तेवढा काही कचरा दिसत नाही. म्हणून आम्ही म्हणता येईल का मी चण्याचं काही तणनाशक वापरलं नाही यावर, कारण की कचराच नाही म्हणून तणनाशक नाही वापरलं.
कचरा आहे तर तो खूप थोडाफार आहे आणि तो पण फिरून आई काढून घेणार असं वाटत आहे. समोर तणनाशक वापरले तरी या दोन बेडच्या मधामध्ये हे जी नाली आहे यामध्ये वापरावे लागणार, वापरलं तरी त्यामध्ये आपण वापरूच, पण बेडवर काही तणनाशक वापरू नये आपण या वर्षाला. तुम्ही बघू शकता कचरा हा मी पण सध्या उपटूनच घेत आहो, कारण की तणनाशक म्हणजे तणनाशक मारणं टाळण्याचा प्रयत्न करतो या वर्षाला. जे आपले 3 तास आहे ते तर पॅक होत आले मित्रांनो, म्हणजे 2 तास आहे ते पण चांगले पॅक होत आले. पॅक नाही होणार ते, थोडे लेट पॅक होणार. बघू शकता या मधातला गॅप थोडा मोठा आहे, 3 ते 3.5 फुटाचा गॅप आहे. आपण 2च तास टाकले होते बघण्यासाठी, का जसे पोदरे साहेब आहे ते 2च तास पेरतात, टोकन करतात, आपण 3 तास केले. तर 2 तासाचा काय फरक पडतो आणि 3 तासाचा काय फरक पडतो ते 2 तासाची पण एक चांगली अशी उगवण प्लस म्हणता येईल की वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, असं समोर मी तुम्हाला पुढं पुढं अजून अपडेट देणार, काय काय होते शून्य मशागतमध्ये आणि काय काय अनुभव येते. अनुभव खूप चांगला आहे मित्रांनो, तेवढा काही जेवढा असं वाटत होतं काय पहिलं वर्ष आहे का होईन, कचरा तर नाही येईन, बी उगवण का नाही, टोकन यंत्र जेव्हा टोकन करतो तेव्हा बी पडत आहे का नाही बा, योग्य बरोबर जागेवर निघणार का नाही, बी वरच पेरत आहोत तर, पण सर्व काही सध्या तर बरोबर झालं आतापर्यंत आणि यानंतर पण बरोबरच होणार, कारण की आता तर मॅक्झिमम गोष्टी आपल्या हातात असल्यासारख्या आहे. कारण की जे मेन होतं कचरा, कचरा किती येणार तोच काही आला नाही, जे आपण सुरुवातीचं तणनाशक मारलं त्यानंतर, आणि चना आपण योग्य प्रकारे उगवलेला आहे म्हणून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.